डिनो मोरिया हे जे आदित्य ठाकरेचे बॉयफ्रेंड आहे, डिनो मोरिया म्हणजे आदित्य ठाकरेचा बेटर हाफ आहे. मुंबई महापालिकेमध्ये ह्याची पप्पाचीच सत्ता होती तेव्हा आणि काय दिवे लावले नेमकं? डिनो मोरियाच्या घरी आदित्य ठाकरे मंत्री असताना जास्तीत जास्त वेळ थांबायचे.
Nitesh Rane गेल्या अनेक दिवसापासून आदित्य ठाकरेला कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमी घेरत असतात. आता तर त्यांनी डिनो मोरिया हा आदित्य ठाकरेचा बेटर हाफ आहे असं म्हटलं. आदित्य ठाकरे मंत्री असताना कामामध्ये कमी वेळ घालवायचे आणि डिनो मोरियाबरोबर जास्त वेळ घालवायचे. तर आदित्य ठाकरेंनी कामावरती लक्ष दिलं असतं तर मुंबईमध्ये एवढे प्रॉब्लेम झाले नसते. आदित्य ठाकरे डिनो मोरियाची नाईट गँग फक्त पार्टीमध्ये व्यस्त होते. मिठी नदीच्या घोटाळ्याप्रकरणी डिनो मोरियाची चौकशी केली तर आदित्य ठाकरेबद्दल पुरावे मिळतील असं नितेश राणे म्हणाले. आदित्य ठाकरेंनी जगाला स्पष्ट सांगावे डिनो मोरिया आणि त्यांच्यामध्ये काय संबंध आहे असं राणे म्हणाले. एवढंच नाही तर भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी देखील प्रेस कॉन्फरन्स घेऊन आदित्य ठाकरे, डिनो मोरिया यांच्यावरती काही आरोप लावलेत आणि त्यांची चौकशी करण्याची मागणी केली. या सर्व घोटाळ्याप्रकरणी उत्तर देण्यासाठी आदित्य ठाकरेंनी देखील एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्याबद्दल त्यांनी डिनो मोरियाबद्दल काय सांगितलं आणि मिठी नदी घोटाळ्याबद्दल काय सांगितलं, चला सविस्तर पाहू. अगोदर राणे काय म्हणाले, प्रसाद लाड काय म्हणाले ते पाहू. त्यानंतर आदित्य ठाकरेंनी काय उत्तर दिलं ते पाहू.
मिठी नदीच्या गाळाच्या प्रकरणाच्या संदर्भात खरं तर दिनू मोरे आणि केतन जोशी यांच्या अनेक कॉल रेकॉर्ड देखील पोलिसांना सापडले.
केतन कदम.
केतन कदम.
नाही, डिनो मोरिया हे जे आदित्य ठाकरेचे बॉयफ्रेंड नाही, फ्रेंड आहेत आणि त्यामुळे त्यांची चौकशी होणं म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने आदित्य ठाकरेंनी महाविकास आघाडी आणि महानगरपालिकेमध्ये त्याची सत्ता असताना जो धिंगाणा घातला, जे तमाशे केले, डिनो मोरिया म्हणजे आदित्य ठाकरेचा बेटर हाफ आहे. डिनो मोरियाच्या घरी आदित्य ठाकरे मंत्री असताना जास्तीत जास्त वेळ थांबायचे आणि म्हणून डिनो मोरियाला ती चौकशी होणं म्हणजे आदित्य ठाकरेचं पितळ उघडं होण्यासारखं आहे. आज मुंबईमध्ये जे काय पाण्याची जे काय परिस्थिती आहे, जे अन्य जे काय, त्याचे सगळे जबाबदार हे आदित्य ठाकरेची नाईट लाईफ गँगच आहे. आज मिठी नदी असो, सगळे विषय टेंडर असो, हा त्याचा लाडकाच होता. हा खरं म्हटलं तर ही मातोश्रीची सूनच आहे डिनो मोरिया, कळलं ना? आणि म्हणून डिनो मोरियाला आतमध्ये घेणं म्हणजे आदित्य ठाकरेला फार दुःख होण्यासारखा विषय आहे. डिनो मोरियाचे अगर सगळे CDR तपासले, बहुतेक कॉल, बहुतेक संपर्क हे आदित्य ठाकरेचे आहेत आणि म्हणून आदित्य ठाकरेंनी इकडे तिकडे आपला थोबाड उघडण्यापेक्षा डिनो मोरिया आणि त्याचे काय संबंध आहेत व्यावसायिक आणि वैयक्तिक, या सगळ्याबद्दल थोडं तोंड उघडावं आणि स्पष्टीकरण द्यावं.
आदित्य ठाकरे असं म्हणतात आहेत की पहिल्या पावसामध्ये मुंबईची तुंबई झाली, याला कारण म्हणजे एकनाथ शिंदे आहेत, कारण की त्यांनी गेल्या 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात अनेक भ्रष्टाचार मुंबई महानगरपालिकेत केले.
अहो, 2.5 वर्षाच्या अगोदर महाविकास आघाडीची सत्ता होती, मुंबई महापालिकेमध्ये ह्याची पप्पाचीच सत्ता होती, तेव्हा आणि काय दिवे लावले नेमकं? तेव्हा नाईट लाईफ आणि ह्या सगळ्यामध्ये त्याचं कधी मुंडकं बाहेर आलं नाही. आता मोठा तावा तावानी बोलतोय. थोडं जरा डिनो मोरियाच्या घरी थोडे अय्याशी कमी केली असती ना तर मुंबईला थोडा कमी त्रास झाला असता. आणि म्हणून इकडे तिकडे बोलण्यापेक्षा कधी तुमच्या कुठल्याही चॅनलवर माझ्याबरोबर खुल्या व्यासपीठावर बसवा त्याला, आदित्य ठाकरेला. तोंड कसं बंद करायचं हे मला माहिती आहे ना. आणि म्हणून मुंबईची तुंबई होण्याची प्रमुख जबाबदार ही आदित्य ठाकरेची नाईट लाईफ गँगच आहे, त्याची अय्याशीच आहे. हे थेट माझा आरोप आहे, त्यांनी खोटं आहे तर सिद्ध करून दाखवावं.
जिस तरह से Aaditya Thackeray का बयान सामने आया, किस तरह से देखते हो?
कॅबिनेट झालेले आहे, कॅबिनेटमध्ये काही महत्वाचे निर्णय झाले?
Aaditya Thackeray ने कहा है,
काही महत्वाचे निर्णय
बीजेपी सरकार
शेतकऱ्यांना नुकसान झाले,
शेतकऱ्या
को जिम्मेदार ठहरा रहे, भ्रष्टाचार
काही आदेश दिले गेले?
शेतकऱ्यांच्या संदर्भात, कारण मुसळधार पाऊस राज्यभरात आहे.
हुआ है। उनका कहना है कि 2.5 वर्ष में काफी भ्रष्टाचार किया है।
क्या क्या क्या
Aaditya Thackeray कहते हैं कि 2.5 साल में
पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस राज्यात पडत आहे. शेतकऱ्यांसंदर्भात काही महत्वाचा निर्णय कॅबिनेट?
ते सगळ्या माहितीबद्दल जे काय कॅबिनेटची सगळी माहिती योग्य मंत्री आणि योग्य आमची व्यक्ती तुम्हाला देतील.
राणे साहब, Aaditya Thackeray बारिश को लेकर सरकार पर हमलावर है, कह रहे कि भ्रष्टाचार हुआ है और हर किसी को जिसका नुकसान हुआ है उनको पैसे देने
सर Aaditya
Aditya ठाकरे ने महाविकास आघाड़ी के सरकार के वक्त और उसके महापालिका की जब सत्ता थी तभी जरा डिनो मोरिया के साथ अय्याशी अगर थोड़ी कम की होती तो मुंबई की यह हालत नहीं होती.
चाहिए।
आजची पत्रकार परिषदेला आपण फार थोड्या टायमाच्या नोटीस पिरियडमध्ये इथे सर्व उपस्थित झाला, त्याबद्दल सर्व पत्रकार बंधू मित्रांचं, कॅमेरामॅनचं, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आजची पत्रकार परिषद ही फार गंभीर विषयावरती पत्रकार परिषद. अनेक मुद्दे, अनेक दिवस मिठी नदी, गाळ, कचरा, मुंबई महापालिका या विषयावरती आपण बरचसं कव्हरेज करताय, पण खऱ्या अर्थाने कोविडच्या भ्रष्टाचारानंतर जर कुठला मोठा भ्रष्टाचार जर ओपन झाला असेल तर तो मिठी नदीच्या गाळाचा कॉन्ट्रॅक्टचा घोटाळा आहे, ज्यामध्ये 2024 साली विधान परिषदेत मिठी नदीच्या गाळाबद्दल मी प्रश्न उपस्थित केला. त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरची अनियमितता, सीबीसी नॉर्मप्रमाणे काम न करणं, ज्या पद्धतीमध्ये कॉन्ट्रॅक्ट दिले गेले त्या कॉन्ट्रॅक्ट समोर प्रश्नचिन्ह उभं राहणं, जे कॉन्ट्रॅक्टर होते ते त्यांच्या कामाचा तो त्यांना अनुभव नसताना दिलेली कामं, या व्यतिरिक्त ज्या पद्धतीमध्ये कॉन्ट्रॅक्टची व्याप्ती होती याबद्दल मी विधान परिषदेत आवाज उठवला आणि तेव्हाचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेंनी त्यावरती SIT नेमण्याचं आश्वासित केलं आणि SIT नेमली गेली. बऱ्याच पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारला SITचं काय झालं, पण खऱ्या अर्थाने SIT फार मागून काम करत असतं. 6 महिने 8 महिने त्याचा तपास करतं, अभ्यास करतं, ट्रेल काढतं आणि त्याच्यानंतर खऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला त्याची व्याप्ती नंतर माहीत पडायला लागते. तशाच पद्धती त्याच्या SITची व्याप्ती आता लोकांना माहीत पडायला लागली, ज्यामध्ये आतापर्यंत माझ्याकडे जे FIR आलेला आहे त्यामध्ये जवळजवळ 16 लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापैकी काही सरकारी कर्मचारी आहेत, महापालिकेचे कर्मचारी आहेत, काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, 5 कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि काही लोक ही ह्या कामामधले दलाल आहेत आणि काही लोकांची चौकशी सुरू आहे. खरी तर ही चौकशी फक्त 2च वर्षाची केली गेली, परंतु माझी मागणी या चौकशीची जवळजवळ 15 वर्षाची, कारण सातत्याने उबाठा शिवसेनेची सत्ता असलेल्या महापालिकेमधला भ्रष्टाचार बाहेर काढणं हे खरं काम आहे. ज्या पद्धतीमध्ये एक छोटं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर 2 वर्षामध्ये 65 कोटीचा घोटाळा काढला गेला आहे. मला वाटतं जर 15 वर्षाचा जर घोटाळा बाहेर पडला तर हा 65 कोटी रुपयाचा घोटाळा फक्त 6.5% होईल आणि या घोटाळ्याची व्याप्ती जवळजवळ 1200 ते 1300 कोटीच्या घरात आहे. त्यामुळे एक उदाहरणार्थ द्यायचं झालं तर 2 वर्षामध्ये, एका वर्षामध्ये यांचं म्हणणं 250 ते 300 कोटी रुपये आम्ही खर्च करतो आणि 250 ते 300 कोटी रुपयामध्ये आम्ही 1.5 लाख टन ते 2 लाख टन गाळ काढतो. माझी या सरकारी बाबूना किंवा कॉन्ट्रॅक्टरना किंवा जे कॉन्ट्रॅक्ट दिलंय त्यांना माझी एकच विनंती विचारण्याची होती की जर तुम्ही 2 लाख टन कचरा काढलाय तर 2 वर्षात 4 लाख टन झाला, 15 वर्षात तो 30 लाख टन झाला. 30 लाख टन मध्ये एक नवी छोटी मुंबई उभी राहू शकली असती याची मला खात्री आहे. त्यामुळे तो कचरा कुठे टाकला तर कचरा टाकलेला जे ठिकाण दाखवतायत त्या ठिकाणी आता टोलेजंग इमारती उभ्या राहिले. त्यामुळे कचरा टाकलेलं ठिकाणच मुळी चुकीचं टाकलं गेलंय. त्याच्यामध्ये कचरा टाकताना तिथे ज्या ठिकाणी सरकारी जमिनीवर तुम्ही कचरा टाकताय त्याची तुम्हाला रॉयल्टी भरावी लागते. त्या रॉयल्टी भरलेले कुठल्याही रिसीट यांच्याकडे नाही आहेत. ज्या ट्रकमधनं 1.5 लाख टन कचरा गेला त्या ट्रकचे नंबर नाही आहेत. जे नंबर दिले गेले आहेत ते मोटरसायकल, रिक्षा, स्कूटर अशा प्रकारचे नंबर दिले गेले आहेत आणि ज्याचा GPS tracking नाही आहे. त्यानंतर ज्या वजन काट्यावरती वजन करायला पाहिजे होतं, कालच एका मराठी वृत्तपत्राने परवाच्या दिवशी एक बातमी लावली ज्यामध्ये याची मोडस ऑफ ऑपरेंडी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली गेली. परंतु हे सातत्याने मागचे 4 वर्ष मी ओरडतोय की यामध्ये वजन काट्यावरती जो माल टाकला जातो या मुंबईमधल्या बिल्डरांचं डेब्रिज हे तिकडे टाकलं जातं आणि एकाच ठिकाणून दोन दोन ठिकाणचे पैसे उचलले जातात आणि ज्याला हा गाळ टाकला जातो त्याच्याकडनं पैसे घेतले जातात. एवढं मोठं हे रॅकेट आहे. त्यानंतर बायोमायनिंगच्या नावाखाली पैसे काढले गेले. बायोमायनिंग म्हणजे काय? ते एक बायो केमिकल पदार्थ येतो जो मिठी नदीत टाकला, त्याच्या अमिबानी तिकडचा गाळ खाल्ला, त्याचा कचरा खाल्ला आणि क्लीन झालं. त्याचे पॅरामीटर नाहीत, त्याचे पॅरामीटरचे कुठलेही की एरियाज नाहीत. त्यामुळे बायोमायनिंग कोणी केलं, का केलं, कशासाठी केलं याची कुठलीही व्याप्ती कोणालाही माहित नाही. अशा प्रकारचा हा हे हे सगळं प्रकरण आहे. आणि प्रत्येक वेळेला आपण जर पाहिलं असेल तर प्रत्येक मिठी नदीच्या कॉन्ट्रॅक्टच्या आधी एक नवीन टेक्नॉलॉजी आणण्याचं काम केलं जातं, ज्यामध्ये सांगितलं जातं की जर्मनीमधनं, इटलीमधनं, फ्रान्समधनं, स्पेनमधनं आम्ही टेक्नॉलॉजी आणली. आणि उदाहरणार्थ एखादी टेक्नॉलॉजी जर 100 रुपयाची असेल तर त्याच टेक्नॉलॉजीला भाड्याने घेऊन त्याला 2000 रुपये देण्याचं काम केलं जातं. आणि ती टेक्नॉलॉजी आणत असताना त्याच्या स्पेसिफिकेशनच्या 4 टेक्नॉलॉजी असतील तर त्यांना अलाव केलं जात नाही, स्पेसिफिक एकाच कंपनीला टेक्नॉलॉजी दिली जाते, ज्या माध्यमातून ह्यांचे जे दलाल आहेत, ह्या दलाल आणि दलालांच्या कंपन्या जर आपण पाहायला गेलं तर स्पेको, स्कायवे, तनिषा, त्रिदेव, MB brothers या ठराविक कंपन्यांनाही सातत्याने 10-12 वर्षात कामं दिली गेली आहेत. या कंपन्यांचा संबंध भूपेंद्र राजपुरोहित यांच्याशी देखील आहे, त्यामुळे स्पर्धा कुठल्या प्रकारची होऊ नये हा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि माझा आता स्पष्टपणे सरळ आरोप आहे, याच्यापैकी बऱ्याचशा ज्या कंपन्या आहेत ह्या कधी निर्माण झाल्या, या कंपन्या काम करणारा केतन कदम किंवा भूपेंद्र पुरोहित किंवा इतर जी मंडळी आहेत, ही मंडळी कधी कॉन्ट्रॅक्टर झाली तर ती कॉन्ट्रॅक्टर झाली 2019 मध्ये, ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर दिनो मोरिया नावाचा सो कॉल्ड स्वतःला फिल्म स्टार म्हणतो, जो फिल्म मी तर कधी त्याचे पिक्चर कुठले पाहिले नाहीये, परंतु so called film star agent ज्याचे संबंध कोणाशी आहे ते आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि त्याच्या माध्यमातून ही सगळी कॉन्ट्रॅक्ट 2019 ते 2022-23 पर्यंत दिली गेली. आणि ह्या पद्धतीमधला हा भ्रष्टाचार हा छोटा मोठा भ्रष्टाचार नसून हा किमान 1200 ते 1300 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. 3 दिवसापूर्वी मी माननीय पोलीस आयुक्त मुंबई श्री देवेंद्र भारतीजी यांना भेटलो, त्यानंतर पोलीस उपायुक्त संग्राम निशारदान याची भेट घेतली आणि 500 पानाचे कागदपत्र मी त्यांना दिली. त्या 500 पानाच्या कागदपत्राचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर त्याचा पेन ड्राईव्ह तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. हा पेन ड्राईव्ह बॉम्ब आहे. आपण जर त्याचा खऱ्या अर्थाने जर अभ्यास केला तर तो पेन ड्राईव्ह बॉम्ब आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट कशा पद्धतीत उचललं गेलं, त्या कॉन्ट्रॅक्टच्या मागे स्पेसिफिक टेक्नॉलॉजी कुठली वापरली गेली, त्या स्पेसिफिक टेक्नॉलॉजीचे खोटे पेपर कसे काढले गेले, त्याच्यामध्ये कोण अधिकारी होते, दिनो मोरियाचा रोल काय, त्याच्या भावाचा रोल काय, या कॉन्ट्रॅक्टरचे आणि त्यांचे संबंध काय, आणि मिठी नदीचा गाळ हा कुर्ल्यातून निघून माहीमपर्यंत येतो, पण तो बांद्र्यात कुठपर्यंत कोणाच्या पायरीपर्यंत जातोय याचा देखील तपास करणं आता गरजेचं झालंय.
त्यामुळे या मिठी नदीच्या गाळामध्ये असलेला कचरा, चिखल, उंदीर, माती हे सगळं खाण्याचं काम या राज्यकर्त्यांनी, कॉन्ट्रॅक्टरनी, सो कॉल्ड फिल्म स्टार्सनी आणि या सर्व मंडळींनी केलेलं आहे. याची निपक्षपात चौकशी झाली पाहिजे. या संबंधित मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पत्र दिलं. या बाबतीत मी माननीय पोलीस आयुक्तांना पत्र दिलंय की ही चौकशी ही 2 वर्षाची न ठेवता ही चौकशी किमान 12 ते 15 वर्षाची करावी, जेणेकरून या मुंबईकरांचा, मराठी माणसाचा जो मुंबईमध्ये स्लममध्ये, चाळीमध्ये आणि ज्या ठिकाणून मिठी नदी जाते त्या आजूबाजूच्या परिसरात राहतो, त्याचे हाल पुन्हा एकदा 26 जुलैला जसे झाले होते तसे न व्हावे. या व्यतिरिक्त एक महत्वाचा मुद्दा मी या चौकशीमध्ये काढला होता, त्याची देखील चौकशी अंती काही गोष्टी निष्पन्न झाल्या आहेत. ज्या वेळेला 26 जुलैचा फार मोठा फ्लड आला होता, मला वाटतं तुमच्यापैकी काही लोक आमच्या बरोबर देखील पाण्यामध्ये मुंबईकरांच्या मदतीला आपण सर्व होतो. सिद्धिविनायक मंदिराचा त्या काळात मी ट्रस्टी होतो, त्यामुळे त्यावेळेला आपण प्रचंड लोकांना, मुंबईकरांना मदत करण्याचा देखील प्रयत्न केला. परंतु ते झाल्यानंतर तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी मुंबई महापालिकेच्या मिठी नदीच्या संरक्षण भिंतीसाठी 1400 कोटी रुपयाचा पंतप्रधान विशेष निधी दिला होता. मला वाटतं की ती मुंबई मिठी नदीमध्ये बांधलेली भिंत ही आपण शोधली पाहिजे. ती भिंत कुठे गेली हे देखील आपण पाहिलं पाहिजे आणि त्या भिंतीचं काय झालं हे देखील पोलिसांनी चौकशी केली पाहिजे, कारण आताच्या चौकशी अंती हे माहिती पडलंय की ती भिंतच मुळी आता तिथे नाहीये. या व्यतिरिक्त अनेक लाख उंदीर मारले असा देखील दावा त्यामध्ये केला गेला. म्हणजे चिखल खाल्ली, माती खाल्लं इथपर्यंत ठीक होतं, आता उंदीर देखील खाण्याचं काम या मंडळींनी केलंय. जवळजवळ 1 लाख उंदीर मारल्याचा त्यांनी दावा केलाय आणि 100 रुपये पर उंदीर प्रमाणे त्याच्यामध्येही कोटी रुपयाचा भ्रष्टाचार कोटी रुपयाचा झालाय. हा देखील मी आज आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दावा करतो. त्यामुळे या संपूर्ण भ्रष्टाचाराची व्याप्ती ही राजकुमारापर्यंत जाते का? या भ्रष्टाचाराची व्याप्ती कोणाच्या तरी अजून राजकीय नेतृत्वापर्यंत जाते का? याचा देखील अभ्यास आपल्याला आता करावा लागेल. तुमच्या पत्रकारितेच्या विशेष असे जे तुमचे अनुभव आहेत त्या माध्यमातून, मी दिलेल्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून तुम्ही अजून चौकशी कराल तर कदाचित माझ्यापेक्षा जास्त गोष्टी तुम्हाला देखील माहीत पडतील. आणि अशा प्रकारचा हा 1200 कोटीचा सर्वसामान्य माणसाचा, मराठी माणसांचा, मुंबईकरांचा पैसा खाणारे हे सो कॉल्ड दलाल, कॉन्ट्रॅक्टर आणि राजनीतिक यांना शिक्षा ही झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे ईडीने देखील याचा गुन्हा दाखल केलाय. येणाऱ्या मंगळवारी किंवा बुधवारी मी ईडीचे सहसंचालक यांना देखील मुंबईमध्ये भेटणार आहे आणि त्यानंतर त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याबरोबर पत्रकार परिषद घेऊन अजून काही घोटाळ्याचा बॉम्ब स्फोट किंवा पेनड्राईव्ह स्फोट करता येतो काही मी आपल्याला दाखवेन.
त्यांच्याबद्दल जर बोलायला कोणी सुरू केलं पण मला वाटतं त्यांच्या स्वप्नात पण मी येतो आणि हे मी पहिलं पण सांगितलं आणि मी हे पण सांगितलं की त्याच्यात पूर्णपणे चौकशी व्हावी आणि ज्यांनी कोणी घोटाळा केला, कारण मागचे 3 वर्ष आपण पाहतो आणि आत्ता हा पावसात जो हाल झालेला आहे, मग ते मेट्रोचं स्टेशनचं असेल, कोणी पैसे खाल्ले त्याच्यात, मेट्रोच्या स्टेशनची एस्केलेशनची यादी आमच्याकडे पण आहे. पण मुख्य गोष्ट हीच आहे की पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, हे आजचं जे काम असेल, परवाचं पावसाचं जे काम असेल, मिठी नदीचा घोटाळा असेल, सगळे जे दोषी आहेत त्यांना तुम्ही तुरुंगात टाकलंच पाहिजे, हे मी आज तुम्हाला सांगतो.
आदित्य जी, इसी को लेकर क्या आपसे दोस्ती का खामियाजा डीनो मौर्य को भुगतना पड़ रहा है क्या?
अरे ये दोघं तर पलटील माझ्याशी दोस्ती करून. उनकी दोस्ती तो मोदी साहब से है, क्रिसमस पार्टी उनके साथ ही हुई है. लेकिन आज मैं वापस आपको इसी पे लाना चाहता हूँ, ये कॉन्ट्रैक्टर किसके दोस्त है? फिर बॉन्ड्स किसको दिए? कि जेम्स बॉन्ड जैसे बॉन्ड आए कि कैसे आए?
आदित्य सर,
अरे बाबा, उसमें तो जांच हो रही है, इसमें कौन जांच करेगा? हिम्मत है भ्रष्टनाथ शिंदे को बुलाने की? फडणवीस साहब में जांच करने की हिम्मत है? पूछिए ना, पूछिए उनसे.
वरळीमधील आचार्य अत्रे चौक जवळपास 2 ते 3 दिवसात
बंद आहे.
2 ते 3 दिवसात सुरू होईल असं म्हटलं जात होतं, पण अजूनही त्याचे काही चिन्ह दिसत नाही.
पण सुरू व्हायला मग उद्घाटन आधी का केलं होतं आणि कोणी केलं होतं? ती भिंत पडली ती कोणाची जबाबदारी होती? पाणी तुंबलं ते कोणाची जबाबदारी होती? आणि मग त्या दिवशी जे खोटं बोललात तुम्ही की 90 mm मध्ये पाऊस पडतो, 90 mm मध्ये पाऊस पडायला मुंबईत कधीही 90 mm पाऊस पडतोच ना, पण भिंत पडू शकते का? पण असो, त्या दिवशी हा मी विषय घेतलेला होता. आज मी तुम्हाला परत एकदा ह्या विषयावर आणेन, कारण हा विषय फार महत्त्वाचा आहे. हे मराठीत आणि इंग्लिशमध्ये जे आले, अनेक वेगळ्या वेगळ्या भाषांमध्ये आलेलं आहे की ह्या टेंडरला कोर्टाच्या आदेशामुळे, कोर्टाच्या धमकीमुळे, इशाऱ्यामुळे, धमकी चुकीचा शब्द होईल, इशाऱ्यामुळे रद्द करायला लागले. हा स्कॅम कोणी केला तर भ्रष्टनाथ शिंदेंनी केला. खातं कोणाकडे अजूनही? भ्रष्टनाथ शिंदेकडे. त्यांना ईडी असो किंवा EOW असो, हिंमत दाखवून त्यांना बोलवलं पाहिजे चौकशीसाठी आणि विचारलं पाहिजे की हा स्कॅम तुम्ही का केला.
परिवहन मंत्र्यांचा मगाशी विषय काढलेला. परिवहन मंत्री असं म्हणतात आहे की हिंदी ही मुंबईची बोली भाषा झाली.
बघा, तुम्हाला एक सांगतो, त्यांनी पहिलं सुरेश उर्फ भैया जोशींना विचारावं की कुठची नक्की भाषा आहे आणि मग इकडच्या मराठी माणसाला विचारावं, मग त्यांना ते उत्तर मिळेल. पण तुम्हाला एक सांगतो याच्यात कदाचित ते त्यांच्यावर जे आरोप होतात ना त्याच्यातून दुसरी कॉन्ट्रोवर्सी करून बाहेर सटकायला पण हे बोलत असतील.
आणि जो प्रॉपर्टी टॅक्स जो आहे तो 15.86% वाढवण्यात आलेला आहे. त्याच्याला घेऊन आता प्रचंड वाद सुरू झालेले आहेत.
आमच्या वेळी कधीही प्रॉपर्टी टॅक्स असा वाढवला नव्हता, छुपा टॅक्स लावला नव्हता आणि 500 स्क्वेअर फुटावर पर्यंतची जी घरं होती त्यांना उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं ते पूर्ण करून प्रॉपर्टी टॅक्स माफ केलं होतं.
आदित्यजी, शेतकऱ्यांसंदर्भातला एक प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भात
पीक नुकसान भरपाईची
3 हेक्टरवरून 2 हेक्टरवर आणलेली आहे.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई फटका बसला.
तुम्हाला आजच सांगतो, ह्या सरकारकडून मी त्या दिवशी पण मागणी केली होती की पावसाळ्यात ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, मग ग्रामीण भागात शेतकऱ्यांचं असेल, शहरी भागात दुकानदारांचं असेल किंवा जे रहिवासी आहेत त्यांचं झालं असेल, त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण हे सरकार हे अशा मेगा स्कॅम वाल्यांनाच भरपाई देत असतं, स्वतः भरपाई घेत असतं आणि भरपूर घेत असतं. मला वाटत नाही ह्यांच्याकडून काही आता अपेक्षा राहिल्यात.
आदित्य जी, अर्थव्यवस्था, आदित्य
शेवटचा प्रश्न.
केंद्रीय मंत्री बीजेपी के नेता हैं गिरिराज सिंह, जिस प्रकार से ऑपरेशन सिंदूर को लेके विपक्ष या कांग्रेस लगातार सबूत मांग रहे हैं, गिरिराज सिंह का कहना है अगर जो सबूत मांग रहे वो पाकिस्तान जाए, वहां पे उनको सबूत मिलेगा।
जी,
उनके इस बयान को आप किस तरह देखते हैं?
इसी में एक
उनके बयान को देखने की जरूरत ही नहीं है, ऐसा कभी बयान मैंने सुना ही नहीं है.
इसमें
यानी ये बयान देने वाले थोड़े न्यूज़पेपर देखे, अगर एएनआई की भी न्यूज़ देखे तो उनको पता चलेगा कि सारा विपक्ष यही मांग कर रहा था कि पाकिस्तान को नेस्तनाबूद कर दो. सीज फायर उनके पार्टी ने डिक्लेयर किया है, उनकी सरकार ने डिक्लेयर किया है, पहले वो प्रधानमंत्री से पूछे.
आदित्य जी, एक सर, अर्थव्यवस्था की जो दर है वो 6.5 पर आ गई, जबकि पिछले साल ये 9.2 थी। इस गिरावट किस तरह देखते हैं? एक और दूसरा जो उन्होंने सवाल पूछा उसी में एडिशन है, सीडीएस अनिल चौहान ने कबूल किया है कि हमारे कुछ जेट्स, इंडियन जेट्स जो उनको नुकसान हुआ है, उन्होंने ब्लूमबर्ग टीवी से बात करते हुए कहा। तो जगह लगातार विपक्ष जो पूछ रहा था कि पहले जयशंकर जी ने इन्फॉर्म करके क्या उस वजह से ये घटनाक्रम हुआ, उस दोनों को एक ही सर।
देखिए, जयशंकर जी ने तो जो उनकी गलती थी वो तो पूरी टीवी पे ही बता दी कि जब अटैक हो रहे थे तब वो बता दिया था. जीडीपी की बात हो, इकोनॉमी की बात हो, मुझे लगता है ये सारी बातें तो बहुत बड़ी है. बेरोजगारी तो हमें रास्ते पे दिख रही है और वो कोई भजिया नहीं तल रहे, वो ढूंढ रहे कि हमें कब कोई रोजगार देगा, कोई ऐसी सरकार आए जो हमारी दिल की आवाज़ सुने, सिर्फ किसी की मन की बात की नहीं. लेकिन कोई और बयान न देते हुए मैं वापस आपको, क्योंकि इसी की न्यूज़ होनी चाहिए, यही हमारी इकोनॉमी डूब रही है इन्हीं कॉन्ट्रैक्टर्स के पॉकेट्स में.